आपल्याला थांबायचं आहे, कोणी जागेवर उठून जायचं नाही. सगळे माननीय आयुक्त साहेबांना बोलायला गेलेले आहेत. प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बोनस दो. घरभाडे भत्ता आमच्या हक्काचा, घरभाडे भत्ता मिळाला.
महापालिकेतील जे कंत्राटी पाणी पुरवठा विभाग, ड्रेनेज विभाग, स्वच्छता आपलं सॉरी सुरक्षा विभाग, वाहन चालक यांना महापालिकेनं घरभाडे भत्ता अदा केलेला नाही, फक्त सफाई विभागाला केलेला आहे. वास्तविक आयुक्तांवर कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आहे आणि घरभाडे भत्ता हा कायद्यात तरतूद असलेला भाग आहे. महापालिका प्रशासन वेळ काढूपणा करून या कामगारांना दिवाळीपासून, दिवाळीच्या अगोदर आम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस सांगितलं होतं की दिवाळीला नक्की तुम्हाला घरभाडे भत्ता मिळेल. दिवाळीपासून आत्तापर्यंत फक्त टोलवाटोलवी करत होते. आता त्यांनी सांगितलं की 8 दिवसाच्या आत, आता चेक सेक्शनला गेलेला आहे, 8 दिवसाच्या आत तुमच्या खात्यावर चेक पडतील असा मला.
एकूण किती कर्मचारी उपोषणाला बसले?
हे जवळपास 80 लोकांचा प्रश्न आहे. 40-50 लोक आज आंदोलन करत आहेत.
कोणत्या स्वरूपाचं आंदोलन आहे?
आज हे आम्ही निदर्शने केलेली आहेत. आम्ही आजही त्यांना सांगितलेलं आहे की जर 8 दिवसाच्या आत नाही झालं तर याच्यानंतर आम्हाला संप पुकारावा लागेल, काम बंद आंदोलन करावं लागेल. त्याची जबाबदारी महापालिका प्रशासन.